लक्ष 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 लक्ष.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही फक्त नावाला स्मार्ट सिटी असून कोकणे चौकातील संभाजी महाराज उद्यानासमोरील परिस्थिती, फुटपाथावरती देखील ज्येष्ठ नागरिकांना चालायला वांदे, यावरती नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला आहे.
नक्की हा भोंगळा कारभार जो आहे, हा स्मार्ट सिटीचा चालू आहे. फुटपाथ हा चालण्यासाठी असतो. सिनियर सिटीजन इथून येतात जातात. जर या फुटपाथवरनं जर कोणी पडलं का, हा फुटपाथ नेमकी चालण्यासाठी आहे का या ठिकाणी याचा डम्पिंग ग्राउंड केलाय? आपण इकडचे काही नागरिक आहे. दादा, काय सांगाल? आपण इथंच असतात. हा जो भोंगळा कारभार आहे, स्मार्ट सिटी नाही तो कोणत्या अँगलनी म्हणायचं या पिंपरी चिंचवड महापालिकेला?
जसे हा रोड तर आहे ना, हा फुटपाथ आहे, तर फुटपाथवरती असं काही नसावं. आमच्याकडनं हीच अपेक्षा आहे महानगरपालिकेकडनं. फक्त याची फक्त दखल घ्यावं, हीच माझी विनंती.
महापालिका आपल्याकडनं 1000 रुपये हजारोने टॅक्स घेत असते. मग टॅक्स जशी हक्काने घेते महापालिका, आवर्जून घेते, तसं आवर्जून काम करणंही गरजेचं वाटतं की नाही?
हो, बरोबर आहे. आवर्जून काम करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त पालिकेने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, हीच आमची नागरिकांची विनंती.
नक्की. तिथं ज्येष्ठ नागरिक आहे. काय वाटतं, तुम्ही या फुटपाथचा वापर करता? फुटपाथ हा चालण्यासाठी आहे, वॉकिंग करण्यासाठी आहे, पण हे सगळं दृश्य पाहिल्यावर काय वाटतं?
ऐसा नहीं होना चाहिए. ऐसा नहीं होना चाहिए, क्लीन होना चाहिए फुटपाथ।
सीनियर सिटीजन आते जाते हैं, कोई गिर गया तो?
कोई गिर गया तो दिक्कत होगा, प्रॉब्लम होगा.
नगर महापालिका को क्या बताएंगे आप?
महापालिका को ही बताएंगे कि अपना जो फुटपाथ का जो है सही नहीं है, उसको दुरुस्त करो. तमाम जगह खड्डे खुड्डे हैं और सब कचड़े पड़े हुए हैं.
महापालिका टैक्स लेती है, हजारों से टैक्स लेती है, किस किस काम के लिए लेती है क्या?
इस काम के लिए तो नहीं लेती है. उसको साफ रखना चाहिए, साफ सुथरा रखना चाहिए वॉकिंग के लिए.
जरुरी आहे. कशा प्रकारे महापालिकेचा भोंगळा कारभार चालू आहे, महापालिका नक्की झोपली आहे का काय, हा इकडच्या नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे स्मार्ट सिटीच्या फुटपाथवर ही दुर्दशा आहे. नक्की महापालिका प्रशासक काय नेमकं यावर निर्णय घेणार का? याच्यावरनं चार पाच जण सिनियर सिटीजन पडल्यानंतर देखील महापालिकेला जाग येते का नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी पुणेकरांना पडलेला आहे. आता नेमकं यावर महापालिका काय निर्णय घेते हे बघण्यासारखं राहील. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, पुणे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, bureau report, Nashik.